मोलगीमध्ये मोबाईल सेवा विस्कळीत, ग्राहक त्रस्त, विकासाला खीळ. Akkalkuwa तालुक्यातील मोलगी परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून मोबाईल सेवेमध्ये मोठा व्यत्यय येत आहे. यामुळे स्थानिक ग्राहकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत असून परिसरातील विकासालाही खीळ बसत आहे. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार दुर्गम भागातील सर्वात मोठी बाजारपेठ असूनही मोलगीमध्ये केवळ एकमेव शासकीय कंपनीचा मनोरा कार्यरत आहे, तोही अत्यंत अनियमितपणे. सुमारे एक महिन्यापासून या समस्येने नागरिक त्रस्त आहेत. मोबाईल कंपन्यांकडून मिळणारे रिचार्ज महागडे असूनही ते फक्त वीस ते पंचवीस दिवसांसाठी वैध असतात. गरजेपोटी नागरिक उसनेवारी करून रिचार्ज करत असले तरी त्यांना योग्य सेवा मिळत नाही. रेंज आणि डेटा अभावी ग्राहकांचे हाल होत असून रिचार्ज आणि सेवेच्या नावाखाली कंपन्यांकडून ग्राहकांची फसवणूक होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. मोलगी परिसरातील बेडाकुंड, मालपाडा, सरी, वेली, भांगरापाणी, बिजरीगव्हाण आणि भगदरी येथील खासगी तसेच शासकीय कंपन्यांचे मनोरे फक्त शोभेसाठी उभे आहेत. त्यामध्ये अद्याप कोणतीही यंत्रणा बसवण्यात आलेली नाही. त्यामुळे त्यांचा मोलगी शहरासाठी काहीही उपयोग होत नाही. परिणामी आजही मोलगीमधील नागरिकांना नेटवर्कसाठी परिसरातील टेकड्यांवर उभे राहावे लागते. आजच्या डिजिटल आणि ऑनलाईन युगात ही परिस्थिती अत्यंत निराशाजनक आहे. मोलगी शहरात परिसरातील तीस ते चाळीस किलोमीटरवरील लोक ऑनलाईन आणि बँकेच्या कामांसाठी येतात. मात्र येथील अनियमित आणि मंद गतीच्या मनोऱ्यांमुळे त्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. आरोग्य सेवेसाठी महत्त्वाचे असलेले एकशे दोन, एकशे आठ आणि एकशे चार हे हेल्पलाईन क्रमांकही लागत नसल्याने रुग्णांना अडचणींचा सामना करावा लागतो. मोलगीतील मनोऱ्यांवर थ्री जी आणि फोर जी सेवा देणारी लाईन असूनही टू जी सेवाही मिळत नसल्याने नागरिकांमध्ये कंपन्यांविरोधात तीव्र रोष वाढत आहे. मोलगी परिसराच्या विकासासाठी दोन वेळा मुख्यमंत्री आणि दोन वेळा राज्यपाल यांचा दौरा होऊनही परिस्थिती जैसे थे आहे. मंत्री आल्यावर अधिकारी तात्पुरते जागे होतात, मात्र त्यांचे दौरे संपले की परिस्थिती पुन्हा पूर्ववत होते. नागरिकांनी अर्ज देऊन आणि मागण्या करूनही कंपन्यांकडून याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे.